नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पारू मालिकेतील अहिल्यादेवींची खरी कहाणी. अहिल्यादेवींचं खरं नाव आहे मुग्धा कर्णिक. टोपण नाव आहे मुग्धा. कार्यक्षेत्र मॉडेल आणि ॲक्टरेस. त्यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशीला झाला. त्यांचं दोन हजार चोवीसनुसार वय आहे चाळीस वर्ष. त्यांचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय, धर्म हिंदू. शाळा आहे विबगोर हायस्कूल, मुंबई. कॉलेज आहे मुंबई युनिव्हर्सिटी. त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. मुग्धा यांची आई आणि वडील. मुग्धा ह्या अविवाहित आहेत. मुग्धा यांना प्रवासाची आवड आहे. त्यांचा आवडता रंग आहे पिवळा. मुग्धा ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे बावीस हजार रुपये चार्ज करतात. मुग्धा यांचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत पाच हजार. मुग्धा यांची पहिली टी व्ही सिरियल आहे स्वाभिमान शोध अस्तित्वाचा आणि त्यांचा पिक्चर आहे चोरीचा मामला. तर मित्रांनो, तुम्हाला पारू मालिकेतील अहिल्यादेवी हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.